अखेर देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. आली आहे सर्वात आनंदाची ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आज आपल्या हाती आलेले दुपारनंतरचे सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून एकदा आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा, लाईक करायला विसरू नका, कमेंटही करा. वळूया बातमीकडे. मित्रांनो, नियमन मुक्तीद्वारे फुटली कांदा कोंडी, विक्रीची सोय मात्र पारदर्शकतेचा अभाव. बातमी पूर्ण बघू, लगेच कांद्याचे बाजारभाव बघू, काही कोणत्या ठिकाणी बाजारभावात सुधारणा झाली ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, नाशिक हमाल मापारी व व्यापाऱ्यामुळे संघर्षामुळे बाजार समितीतील लिलाव ठप्प झाले होते. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या मदतीने व्यापाऱ्यांनी सात ते आठ ठिकाणी बाजार समितीच्या बाहेर खाजगी कांदा खरेदी सुरू केली आहे. एकीकडे नियमनमुक्तीच्या आधारे कांदा विक्रीची कोंडी फुटली ही बाब स्वागतार्ह आहे, मात्र त्यात पारदर्शकतेचा अभाव आणि दरात तफावत आहे. अशातच लासलगाव बाजार समितीने शुक्रवारी तारीख बारा व्यापाऱ्यांच्या भूमिकेला आव्हान देत नव्या व्यापाऱ्यांना परवाने देत लिलाव सुरू केले आहेत. आणि मित्रांनो, बातमी अशी आहे की त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला खरा, मात्र या खरेदीत ले लेखी व्यवहारातील पद्धती अधिकृत नाही. ही खरेदी बेकायदेशीर असल्याचा माथाडी मंडळाचा आरोप आहे. खरेदीत फसवणूक झाल्यास पैशाची खात्री कोण देणार, जबाबदारी कोण घेणार, असे अनेक प्रश्न आहे. शिवार खरेदीच्या अंगाने शेतीमाल विक्रीची कोंडी फुटली असली तरी दुसरे आव्हान निर्माण झाले आहे. यामध्ये शासनाच्या यंत्रणेकडून नियमन केले जावे असे अभ्यासकांचे म्हणणे आहे. लासलगाव येथे लिलाव सुरू. लासलगाव बाजार समितीने लिलावाचे कामकाज सुरळीत करण्यासाठी पर्यायी व्यवस्था निर्माण करून नवीन व्यापाऱ्यांना आवाहन केले. त्यानंतर अनुज्ञप्राप्तीची पूर्तता करून घेऊन त्यांच्यामार्फत शुक्रवारी कांदा लिलाव सुरू के केले गेले. लिलावाच्या पहिल्या सत्रात सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांच्यासह संचालक उपस्थित होते. यावेळी भावेश केंद्रा भावेश केदा आहेर धामोरी यांचा कांदा हा भाव शेतीमाल शिवस्वराज्य एक्सपोर्ट्स यांनी दोन हजार नऊशे रुपयांनी खरेदी केला. मित्रांनो, दिलासा आहे शेतकऱ्यांसाठी. आजचे भाव बघू मित्रांनो. आज लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा दहा हजार आठशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त गेला पंधराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया. पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी. नंतर नागपूर पांढरा कांदा आठशे साठ क्विंटल आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. वाई येथे लोकल कांदा पंधरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी चारशे पंच्याण्णव क्विंटल लोकल कांदा आवक होऊन तेराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा एकोणावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेपर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा सहा हजार एक्क्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेपर्यंत दर मिळताना दिसत आहे. नागपूर येथे लाल कांदा एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर कराड हलवा कांदा नव्याण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड. आनंदाची बातमी, तर जास्तीत जास्त दर आज दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेला आहे, सहाशे क्विंटलची आवक होऊन. त्यानंतर कोल्हापूर येथे सहा हजार चारशे साठ क्विंटल आवक होऊन अठराशे रुपये दर जास्तीत जास्त गेला. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.